नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे आज स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी ही ताजी मी पावशेर भेंडी घेतली, त्याची आपण आज भाजी बनवणार आहे. तर इथं मी ही भेंडी घेतली आहे, धुवून वगैरे स्वच्छ ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने ही भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे बारीक बारीक. आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल, थोडासा हिंग, एक टोमॅटो इथं बारीक चिरून घेतला आहे, लसूण घेतला आहे आपण फोडणीसाठी, मिरच्या घेतल्यात हिरव्या 9 ते 10 बारीक चिरून घेतल्या, थोडंसं जिरं आणि मीठ टाकतो आपण. तेल आपल्या आवडीनुसार तेल टाका तुम्ही, पण साधारण एक पळीभर तेल मी टाकलं याच्यामध्ये. तेल तापला की आपण टाकू लसूण. लसूण थोडा जास्त प्रमाणात टाकलाय म्हणजे भाजीला चांगली चव येते आपल्या. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा आपण. जिरं अगदी चिमूटभर हिंग टाकलाय मी ह्याच्यात. आता लसूण चांगला लाल झालाय आपला, बघू शकता तुम्ही. आता त्यात टाकते मिरच्या. मिरची चांगली परतली की आपण त्यात टाकतो टोमॅटो एक बारीक चिरलेला. आता आपली फोडणी चांगली परतली, आपण ह्यातच टाकणार आहे थोडंसं मीठ. आपण ह्याच्यात जर मीठ टाकलं ह्या फोडणीमध्ये तर आपली भेंडी अजिबात चिकट होत नाही, त्यासाठी आपण ह्यातच मीठ टाकून घेतोय लसूण मिरची टोमॅटोमध्ये. अशा पद्धतीने जर भेंडी केली तर अजिबात चिकट होत नाही, त्यामुळं तेलातच मीठ टाकून घ्यायचं आपण. आता हे चांगलं परतून झाले, त्यात टाकूया आपण ही बारीक चिरलेली भेंडी. आता सगळी भेंडी आपण ह्यात टाकून घेतली, मस्त हलवून घेऊया. साधी आणि सिंपल भेंडीची भाजी आहे.
आता ह्याला आपण 5 मिनिटं फक्त झाकण टाकू. आपण झाकण काढू. 5 मिनिटं झालेत. आपली भेंडीची भाजी बघा छान झालेली आहे, मस्त शिजली पण. अजिबात चिकट झाली नाही. त्यामुळं आपण ज्यावेळेस फोडणी देतो, लसूण टोमॅटो टाकतो, त्यातच आपण मीठ टाकायचं, म्हणजे बिलकुल आपली भेंडी चिकट होत नाही. बघू शकता तुम्ही, बिलकुल चिकट झाली नाही आपली भेंडी. हे बघा, गॅस बंद करूया. भाजी झाली आपली आता मस्त. इथं बघू शकता तुम्ही, थोडी पण आपली भेंडी चिकट झालेली नाही आहे. तिला भाजून घ्यायची गरज नाही किंवा काहीच नाही, मस्त आपली भेंडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने झटपट ही भेंडीची भाजी तयार केली. अगदी कुठलाही प्रकारचा तिला चिकटपणा नाही किंवा काही नाही, एकदम साध्या पद्धतीने भेंडीची भाजी तयार केली. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.